नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
सोलापूर शहर आणि परिसरामध्ये अनेक ठिकाणी रस्त्याच्या कडेला वाळलेली अथवा वटलेली झाडं बघायला मिळतात. काही महिन्यापूर्वी महापालिकेच्या प्रवेशद्वारासमोर वटलेलं झाड कोसळल्यानं मोठा अनर्थ घडता घडता वाचला. त्यामुळं अशी झाडं काढून टाकण्यात यावीत, अन्यथा झाड पडून कोणाच्या जीवितास धोका निर्माण झाल्यास महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येईल, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते माऊली हेगडे यांनी दिलाय.
सोलापूर शहरामध्ये रस्त्याच्या कडेला आणि शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये वटलेली आणि वाळलेली झाडे आहेत. ते झाडे महापालिकेने तात्काळ काढून त्या ठिकाणी नवीन झाडाचे वृक्षारोपण करण्याच्या अनुषंगाने सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि महापालिका आयुक्त यांना मी निवेदन दिलं आहे की रस्त्याच्या कडेला जी वाळलेली झाडे आहेत त्या झाडांचं जे डांबरीकरण असेल किंवा सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते केले गेले आहेत, त्यामुळे त्याचं संगोपन झालं नाही, पाणी मुरलं गेलं नाही, त्यामुळे ती झाडे वटलेली आहेत, जळलेली आहेत. अशा झाडांच्या ठिकाणी ते सर्व झाडं काढून त्या ठिकाणी नवीन झाडाचं संगोपन करावं, पाणी मुरावं, अशा पद्धतीचं मी निवेदन जिल्हाधिकारी आणि महापालिका आयुक्तांना दिलं आहे.
हेगडे यांनी तसं महापालिकेला लिखित स्वरूपाचं निवेदन देखील दिलं आहे. स्मार्ट सिटीतील प्रमुख रस्ते तयार करताना रस्त्याच्या कडेला पाणी मुरेल अशी व्यवस्था करणं गरजेचं होतं. मात्र रस्त्याच्या बाजूला म्हणजे कडेलाही सिमेंट किंवा डांबर टाकून पाणी मुरणार नाही अशी व्यवस्था केल्यामुळं अनेक बोर, हातपंप याचं पाणी आटलंय, ते कोरडे पडलेत. शहरामध्ये अनेक झाडं वटलेल्या अवस्थेत आहेत. डॉक्टर आंबेडकर चौक अथवा पार्क चौक येथे जुन्या कामत हॉटेलसमोर वटलेलं झाड आहे. मरियाई चौक परिसरात रस्त्याच्या कडेलाच अशी वटलेली झाडं आहेत. दत्त चौक, दाते गणपती, कसबा, बाळीवेस अशा परिसरात अनेक वटलेली झाडं आहेत. जी वटलेली झाडं आपण काढणार आहोत त्या ठिकाणी नवीन वृक्षारोपण होणं हे देखील गरजेचं आहे, अशी मागणी ही सामाजिक कार्यकर्ते माऊली हेगडे यांनी महानगरपालिका तसंच जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे.
सोलापूर शहरामधले जे काय बोर्स असतील पाण्याचे किंवा पाण्याचा सोर्स, ह्या डांबरीकरण आणि जो काय आपला सिमेंट कॉन्क्रीट रस्ता आहे यामुळे पाणी मुरणं कठीण झालं आहे आणि बोरचे पाणी पूर्णतः गेलेलं आहे. 95% बोरचे पाणी सध्या कमी झालेलं आहे. उन्हाळ्यात ह्याची भीषण परिस्थिती होईल. विदर्भासारखी परिस्थिती सोलापूर शहरामध्ये होण्यास जास्त काळ लागणार नाही. महापालिका केवळ घंटागाडीवरती उद्यानात झाडे लावण्याला प्रोत्साहन करते. प्रत्येक घरासमोर 5 झाडं लावली गेली पाहिजेत, रस्त्याच्या कडेला चांगली झाडं लावली पाहिजेत, लोकांना ऑक्सिजन मिळाला पाहिजे, अशा अनुषंगाने वृक्षारोपण केलं गेलं पाहिजे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.